मनोज जरांगे पाटील यांचं उद्या मुंबईतल्या आझाद मैदानामध्ये होणाऱ्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती मुंबई पोलिसांनी कंबर कसलेली आहे. मुंबई पोलिसांचा सगळा बंदोबस्त जो आहे तो तरी तैनात केला जाणारच आहे, मात्र अतिरिक्त फोर्सेस ज्या आहेत त्यामध्ये महाराष्ट्र सुरक्षा बल असेल किंवा राज्य राखीव दल असेल आणि इतर ज्या काही यंत्रणा आहेत त्या सुद्धा कामाला लावण्यात आलेल्या आहेत. सध्या महाराष्ट्र सुरक्षा बलाची परेड मुंबईच्या आझाद मैदानामध्ये पार पडते आहे. मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत हजारो समर्थक मुंबईमध्ये दाखल होणार आहेत आणि अशा वेळेला कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये, शिवाय कुठलीही वाहतूक कोंडी असेल किंवा आंदोलन हे शांततेमध्ये पार पडावं यासाठी मुंबई पोलिसांनी त्याचबरोबर महाराष्ट्र पोलिसांनी जबाबदारी जी आहे ती घेतलेली आणि त्याच अनुषंगानं बंदोबस्ताच्या ज्या काही सूचना आहेत त्या सध्या मुंबईच्या आझाद मैदानातून वेगवेगळ्या तुकड्यांना दिल्या जात आहेत. महाराष्ट्र सुरक्षा बलाचं हे युनिट आपण पाहतो, इथे त्यांच्या वरिष्ठांकडून या सगळ्यांची अटेंडन्स घेतली जाते, परेड जे जे आहे ते सुद्धा घेतली जाते आणि त्यांना योग्य त्या सूचना ज्या आहेत उद्याच्या बंदोबस्ताच्या अनुषंगाने त्या सुद्धा दिल्या जात आहेत. मुंबईच्या आझाद मैदानाच्या अगदी सभोवताली.